हॅलो, नमस्कार मंडळी. आपल्याला अनेक वेळा डॉक्टर सांगतात की तुमच्या शरीरातलं आयर्नचं प्रमाण कमी झालेलं आहे. मग त्याच्यासाठी डॉक्टर आपल्याला सुचवतात पालक खा, बीट खा, डाळिंब खा. मग अशा वेळेला आपण वेगवेगळ्या पद्धतीने हे अन्न आपल्या शरीरात जाण्यासाठीचे अनेक प्रयत्न करतो. आज तसाच प्रयत्न मी करतो आहे. आपण करणार आहोत पालक, अतिशय सुंदर पद्धतीने त्याची भाजी करणार आहोत. नेहमी ती अगदी पचपचीत भाजी खाण्यापेक्षा एक पालक लसुणी म्हणून अतिशय सुंदर भाजी होते आणि हीच भाजी आज आपण ट्राय करणार आहोत. तर करूया चला ही पालक लसुणी. त्याच्यासाठी आपल्याला काय काय लागेल, तर त्याच्यासाठी छान सुंदर हिरवागार असा पालक घेतला. तो पालक घेऊन सुंदर रीतीने चिरून घेतला. त्याच्यात सोबत कांदा, टोमॅटो, मिरची, लसूण छान ठेचून घेतली आणि सोबतच डाळं भाजून घेतलं. मग एका कढईत तेल घेऊन त्याच्यात जिरं आणि लसूण याची फोडणी दिली. फोडणी दिल्यानंतर त्याच्यात जो चिरलेला पालक होता तो चिरलेला पालक सगळा त्याच्यात घातला. सोबतच थोडं मीठ घातलं. हा पालक झाकण ठेवून थोडासा शिजवून घेतला मंद आचेवरती. हा पालक शिजून झाल्यानंतर तो एका भांड्यात काढून ठेवायचा. त्याच्यानंतर एक दुसरं भांडं घ्यायचं आणि त्याच्यात तेल घालायचं. तेल घालून झाल्यानंतर त्याच्यात आपण नियमित जशी फोडणी देतो तशी फोडणी द्यायची. थोडासा हिंग घालायचा, सोबतच जिरं घालायचं. जिरं घालून झाल्यानंतर एक त्याच्यात मिरची घालायची, सोबतच जी लसूण घेतलेली होती ठेचून ती घालायची. लसूण घालून झाल्यानंतर आमच्याकडे आम्ही लसुणीसोबतच थोडीशी मेथीचे दाणे घालतो, ते घालायचे. सोबतच तीळ आणि जे आपल्याला लसूण आणि आल्याची जी पेस्ट मिळते ती घालायची. ती घालून झाल्यानंतर त्याच्यात थोडीशी हळद घालायची. हळद घालून झाल्यानंतर त्याच्यात लाल तिखट, काश्मीरी तिखट जे असतं ते घालायचं आणि हे तिखट घातल्यानंतर हे जे काही मिश्रण झालेलं आहे ते छान सुंदर पद्धतीने ढवळून घ्यायचं, जेणेकरून तो मसाला जळणार नाही. आता त्याच्यात सोबतीला जो आपण चिरलेला बारीक कांदा होता तो कांदा घेतला आणि हा कांदा हळूहळू पद्धतीने तो त्या कढईत घालायला सुरुवात केली. कांदा घालून झाल्यानंतर हा कांदा छान मिक्स करून घ्यायचा आणि हा मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यात थोडंसं हवं तर पाणी घालायचं आणि ते शिजवत ठेवून द्यायचं. कांदा आपला शिजून झाला की त्याच्यानंतर त्याच्यात थोडी धणेजिऱ्याची पावडर घालायची. सोबतच आम्ही घरी गोडा मसाला करतो तर तो हा गोडा मसाला त्याच्यात घातलेला आहे. लाल तिखट जे काश्मीरी तिखट आपण म्हणतो, रंग येण्यासाठी वापरतो, ते घालायचं आणि हे मिश्रण पुन्हा एकदा छान सुंदर पद्धतीने असं ढवळून घ्यायचं. मगाशी मी जी तुम्हाला जी डाळं दाखवली होती त्या डाळ्यासोबतच त्याच्यात शेंगदाणे घालून पाणी घालून थोडं मिक्सरमध्ये ते वाटून घ्यायचं मिश्रण आणि ह्याची छान सुंदर तयार झालेली पेस्ट इथे घालायची. याच्यानंतर त्याच्यात टोमॅटो घालायचा. टोमॅटो घालून झाल्यानंतर हे मिश्रण पुन्हा एकदा मंद आचेवरती एक शिजवायला ठेवून द्यायचं. छान मिक्स करायचं जेणेकरून खाली ते लागत नाही. त्याच्यात हवं तेवढं चवीनुसार मीठ घालायचं आणि झाकण ठेवून म्हटलं तसं पुन्हा शिजवायचं. शिजून झाल्यानंतर याच्यात थोडंसं पाणी घालायचं. पाण्याला उकळी आल्यानंतर त्याच्यात आपण जो मगाशी बाजूला काढून ठेवलेला पालक जो ठेवलेला होता तो पालक ह्याच्यात घालायचा आणि हा घातलेला पालक आहे तो पुन्हा एकदा सुंदर पद्धतीने ह्याच्यात मिक्स करायचा जेणेकरून भाजी खाली लागत नाही. पालक ह्याच्यात घालून तो ढवळून घेतल्यानंतर त्याच्यावर पुन्हा एकदा झाकण ठेवायचं आणि मंद आचेवरती भाजी तयार होऊ द्यायची. भाजी अगदी 10 मिनिटात तयार होते. त्याच्यावरती चवीनुसार आपल्याला हवं तसं मस्त बाजारात मिळणारं क्रीम घालायचं की आपली पालक लसुणी भाजी तयार. आता त्याच्याच सोबत मी एक फोडणी करतो. फोडणी करताना ह्याच्यात तेल घ्यायचं, तेलात हिंग घालायचा, हिंग थोडा जास्ती घेतला तरी चालेल. हिंग घालून झाल्यानंतर ह्याच्यात मोहरी घालायची, थोडीशी मेथीचे दाणे घातलेले आहेत, तीळ घालायचे, ते छान तडतडू द्यायचे. सोबतच मी बारीक चिरलेली मिरची आणि कढीपत्ता घेतला होता तो देखील ह्याच्यात घातलेला आहे. हळद घालायची, पुन्हा काश्मीरी तिखट घालायचं जेणेकरून सुंदर रंग येतो आणि मग त्याच्यानंतर चवीला थोडंसं मीठ घालायचं, त्याने छान क्रिस्पीनेस येतो. हे छान ढवळून घ्यायचं आणि मग ते आपल्या पालक लसुणीवरती घालायचं.